अ, जय भीम. अ, आम्ही या ठिकाणी एक छोटंसं पथनाट्य आम्ही सादर केलं. ते पथनाट्य तुम्हाला कसं वाटलं?
अ, जय भीम, जय महाराष्ट्र. हा जो प्रकल्प होता किंवा हा जे हे जे पथनाट्य तुम्ही केलं होतं आणि एक चांगल्या माध्यमातून एक अ, जनजागृतीच्या माध्यमातून तुम्ही जे काय काम करताय ते चांगलंच. आणि महाराष्ट्र शासन अ, जे काही जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे या माध्यमातून जे काही पथनाट्य इथे होत तुम्ही करताय आता नवी मुंबईमध्ये, त्या माध्यमातून अ, लोकांना जनजागृती होते आणि लोकांना ज्या काही स्कीम आहेत, ज्या काही योजना आहेत, त्या योजना कोणत्या आहेत लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत, तर अ, अशा भरपूर योजना आहेत, परंतु लोकांना त्या माहिती नसल्यामुळे लोकांना त्याचा लाभ घेता येत नाही. आणि नवी मुंबईमध्ये बघितलं तर झोपडपट्टीत अ, भरपूर मोठा असा समाज त्या झोपडपट्ट्यांमध्ये राहतोय, परंतु तिथल्या लोकांना काही अ, लोकांमुळे किंवा काही लोकांनी ज्या जनजागृती करायची होती ती न केल्यामुळे आज शासनानेच हा प्रकल्प अ, राबवला आहे की अ, प्रत्येक वस्तीमध्ये जाऊन हे पथनाट्य तुम्ही सादर करताय आणि लोकांना जनजागृती करताय. जसं झालं की भरपूर योजना, जसं की अ, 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 लहान मुलांसाठी तुम्ही सांगितलं, मुलांसाठी कोणत्या कोणत्या योजना आहेत, त्यानंतर मागासवर्गीयांसाठी कोणत्या योजना आहेत, महिलांसाठी कोणत्या योजना आहेत. त्यासोबतच तुम्ही सांगितलं की जर ब- गरोदर महिला असतील, प्रसूतीनंतर सुद्धा काही काही योजना आहेत. या सर्व योजनांचा जर आपण बघितला तर गरीबातला गरीब माणूस आणि गरीबातला गरीब विद्यार्थी हा शिक्षण घेऊन पुढे जाऊ शकतो आणि त्याची प्रगती होऊ शकतो. म्हणजे झोपडपट्टीतला माणूस हा बिल्डिंगमध्ये कधी जाईल ज्यावेळेस शिक्षण घेईल. आणि तुमच्या माध्यमातून तुम्ही हे जे काम करताय, तुमची जी टीम आहे ती चांगल्या पद्धतीने हा मेसेज पोहोचवते आणि मी माझ्याकडून शुभेच्छा देतो तुम्हाला. आणि हा प्रकल्प किंवा हे जे पथनाट्य आहे ते चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत अ, अजून चांगल्या पद्धतीने तुम्ही न्याल आणि लोकांना या सगळ्या स्कीमबद्दल माहिती पडतील. ज्या काही योजना आहेत त्याचा लाभ ज्यावेळेस खरंच लोक घेतील त्यावेळेस तुमचं पथनाट्य हे चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचलंय असं मला तर वाटतंय. थांबतो, तुमची रजा घेतो. जय भीम, जय महाराष्ट्र.